मीठ मसाल्यात एक नंबर करून घेतला ना, तर खतरनाक कलर इलो आहे बघा। तर आता मस्तपैकी खाऊन बघूया टेस्ट कशी आहे। तर मित्रांनो, आंबट असा बहुतेक। कटिंग भारी करतोय। तर ओमकार इकडे कांदा खोबरा एकटे करता।
Strong, Kingfisher
तर आता मस्तपैकी तेलात ना शिजवून दे 10-15 मिनटा। त्याच्यानंतर मग इकडे माल मसाला आणा तो टाकूया। तर मस्तपैकी आता तेलात शिजवून दे 10 मिनटं।
बघले बस ना आता एवढं लगेच नाही.
नमस्कार मंडळी, कोकणकरी Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो शुभ दुपार, दुपारी वाजले 2:15। आणि मित्रांनो ना अत्तर्व इकडे बघा आंबो सोलता। तर कलबाचो फाटो तुटून पडलो ना, तर मित्रांनो ना एक आंबो घेऊन इलोय। तर आता मस्तपैकी त्याची फोडा बनवून खाताव। तर आम्ही तिघेच जण आहो। इकडे पाठीमागे इकडे ओमकार झोपलो, मी आणि अत्तर्व। तर पाठीमागे आमचं गाव आहे। तर दुपारचं वातावरण बघा एकदम मस्त आहे। तर मित्रांनो आंबो तिखट ह्याच्यात त्याला आणि इकडे मीठ आहे। तर मस्तपैकी आता फोडा बनवून घेऊया। तर मित्रांनो बघा मुंबईवालो इलो आपलो, त्या आंब्याची फोडा हवी झाली म्हणून आंबो एक घेऊन इलो मित्रांनो। व्यवस्थित काप नाही बॉट बीट घ्यायची कापून,
हे लागते सुरी.
चुरी लागती या। तर तुका हे गावी काय मजा येता की मुंबई मजा येता?
गावीच.
गावी मजा येता तुका।
राहतो कसं गावी.
मित्रांनो बघा ह्यो ना 4-5 दिवसाची सुट्टी जरी असली ना तरी गावी येता। आता कितवी? 11वी?
12वीत जाईल हो.
12वी 11वी झाली परीक्षा?
झाली म्हणून आलो.
कमालच करतं। मग किती दिवस आता?
15.
मग परत जाऊन परत येणार मे महिन्यात?
सुट्टी परत पडेल ना.
हां, बरं अरे तुझा। ओमकार इकडे झोपलो, मोबाईल बघता। मस्तपैकी अत्तर आपलो आंबो सोलता। तर नंतर भेटूया। तर मस्तपैकी अत्तरवान आंबो सोलला ना, दाखव बघू। बघा एकच नंबर सोलला ना। तर पटापट याची मस्तपैकी फोडा बनवून खाऊची आहेत आपल्या। तर फोडा पहिलं कापून घ्या मस्तपैकी, जर कापून घे। तर अत्तर्व आता मस्तपैकी फोडा करता। तरी बघा नवीन माणसाकडे दिला हो कटिंग करू का आंबो।
आता ही बारा मग जावपाचा.
वाट बीट सांभाळ रे, नाही तर कापून घेशी।
काय करता केदार तो बघता. ऐकतोय काय काय बोलता.
सगळा माझा मोबाईलवर.
तर सगळा तर एकदा शिमग्यात ना पण तसाच.
कटिंग भारी करतोय.
भारी आणली.
असं जाताना हाणायचं गेलो त्याला.
जास्त माणूस ते तसंच करतात याला खेळत नाही.
मस्तपैकी कटिंग कर. वाघागत खाऊया आंब्याची फोडा.
दुकानात आणूक जाऊया.
तर मित्रांनो फायनली फोडा करून झालेली आहेत. तर आता मस्तपैकी मीठ मसाला लावूया त्यांका आणि तेल.
आता ते वर घुसव.
तर पहिला तेल टाकता, फोडांवर टाक. बास बास झाला, बास झाला, बस.
बघ तू आवाज असा.
तर आता मीठ टाकूया.
घराचा नाही पाठवला.
बास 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 झाला. आणि तिखट टाकलेलाच आहे बघा. तर आता मिक्स कर मस्तपैकी. मला वाटतं मीठ जास्त होईल. एकच नंबर मस्तपैकी बनव. एकच नंबर कलर इलो मित्रांनो बघा.
बोलता येत्यासारखं
भारी ना.
तो ह्याच्यातलं आणि ह्यो पण
तर मित्रांनो बघा विजून आणि ओमकार माझा व्हिडिओ बघता बघा गुढीपाडव्याचा इकडे.
लंगडो हा म्हणून नाही सांगितलं
तर हे बघा प्रॉपर मस्तपैकी अथर्वन मीठ मसाल्यात एक नंबर करून घेतला ना, तर खतरनाक कलर इलो आहे बघा.
आणि हे वरलं का मग आता काय भुसभुशीत झाला घरात.
तर आता मस्तपैकी खाऊन बघूया टेस्ट कशी आहे. तर मित्रांनो आंबट असा बहुतेक,
घरात चांगला भुसभुशीत झालं तुम्ही.
अरे ते काठीसारखं जळजळीत
तर बघूया खाऊन.
हो.
आपले ना आणून टाकले.
एकच नंबर.
काय रे?
विजूनाना कसा झाला सांग इकडं.
हा, फर्स्ट क्लास.
कसं कालास ना वाघागत.
हा,
हे ओमकार कसा?
सॉलिड.
एकच नंबर.
अथर्व
मस्त.
मस्त झाला म्हणतात.
थोडाशी साखर टाकू हवी होती रे.
साखर टाकू का ते?
हा,
साखरेन मजा नसते रे.
मजा येईल. हे आहे ना साखर.
तिखट बिकट आहे की नाही? हा
जबरदस्त.
जबरदस्त.
खावा खावा. तर आपण पण खाऊया आता. तर मित्रांनो आंब्याची फोडा खाऊन बघूया कशी झाली आहेत.
त्या मित्रांसाठी
चकण्याक रमेशाक ठेवा.
असला चकण्याक बरा नाही.
तर मित्रांनो एकच नंबर झाले आहेत.
हे आणखी काय रे क्वार्टर? हे डॉक्टरी
तर मस्तपैकी आता खाऊया. आपली मंडळी पण आहे इकडं
तुकाची
नाही मी खाईन एक पेलो बघ.
हो का.
बियर पी
ना.
बियर बियर
बियर पियायचा.
तर आता मस्तपैकी खातो आम्ही सगळेजण.
बियर खावची बियर.
तर तुमका थोड्या टायमान भेटूया मित्रांनो.
ना पियात बियर डब्बो आणणार.
तर चला. तर मित्रांनो मस्तपैकी खाऊ घ्या आंब्याची फोडा तुम्ही पण.
काय काम टाकून एका लागलात पार्टी.
रमेश बियर मग दारू सोडून दे.
ए जराशी साखर ना जा.
आधी दुबाई आधी कधी पार्टी का नाही तो पोटात
अहो ह्याच्यामुळे या केदारामुळे आम्ही तिघजण ना.
एकच नंबर मित्रांनो, खाऊक मजा येतात. तर बघा ओमकारांना तिखट लागला म्हणून साखर टाकला नाही बघा.
साखर.
मावशीला आता
हे साखर टाकून कसा लागता?
मारता कोणा?
हं?
म्हाळ कमू
कमी
साखर टाकून कसा लागता?
जबरदस्त.
म्हाड म्हणजे का मुंबईत ना मारता
जबरदस्त. मी पण बघतोय खाऊन मित्रांनो, बघूया
अर्धी मुंबई.
अर्धी ना.
साखर टाकून कसा लागता.
महाल डॉक्टर तिकडे.
हा
अरे
मित्रांनो जाम तिखट लागला, तर साखर टाकलेला खाऊन बघूया कसा लागतो ता.
का नर नर का ती
त्या तो असलेच भावनेवर तो डॉक्टर आहे.
मस्त लागतं, एक नंबर.
अशीच माणसं म्हणा येतं याच्याहून म्हणा कशीच तरी झालेली येत नाही.
पण तिखट टाकल्यावर साखर टाकण्यापेक्षा असाच तिखट टाकलेलाच एक नंबर लागता.
मग फक्त येत नाही औषधं हय येतात आणि राहण्यापेक्षा औषधं पण म्हणा याच्यात घेत ना.
साखर टाकून जरा थोडा चव नाही येत. तर मित्रांनो खाऊया, लई तिखट लागला.
आणि त्या रोज डायबिटीज ह्या बी तपासीत राहू पाहिजे.
साखर टाकला नाही तर साखर टाकलेलाच खाऊया, तेवढा आपला तिखट लागलेला तरी जाईल.
असा मशीन बिशीन
तर मित्रांनो बघा आपली पूर्ण डिश भरलेली होती
नाही करीत.
कसला
फोडान, सगळी सपवून टाकला आणि चौघांनी.
हा ही टपोरीवाल्याची कशी
हे बघा हे तिघे आहे आणि मी होत आहे, चौघांनी सपवून टाकला, पूर्ण डिश
पान मसाला अशी टपरी हा
पाणी पेट्रोल या
भरलेली. तर ते अजून बनवूया की नको ना, लय
नको नको बस.
असा या लिमलं बिमला
तिखट लागला. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो फोडा खाऊक जाम मजा येली आणि एकच नंबर झाली होती.
बुट्टर राहतो बट्टर म्हणा सगळा चालवता दुकान, मशीन
हा
तर मित्रांनो आता मस्तपैकी आराम करूया, तर
बिशीन सगळा चालवता. हा
भारी का तो गट्टू.
तुमका नंतर भेटूया.
मग आता ह्यो हय होतो तो 2-3 दिवस तोच दुकान सांभाळी ह्या म्हणा.
तर चला थोडा वेळ झोपता, त्याच्यानंतर मग भेटतो तुमका. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेत 4:45. तर आम्ही तराटमध्ये झोपला होता. तर आत्ता आम्ही चाललो घोडप आहेत, विजुनानासोबत चाललो आहे. तर आज आपली पार्टी आहे मस्तपैकी चिकन पार्टी. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा, कारण आज धमाल येणारा चिकन पार्टी. तर चला पहिलं घोडपत जाऊन येऊया, नंतर तुमका भेटूया. तर मित्रांनो फायनली घोडपत नाही इलाव घरी. तर मसालो घेऊन इलाव, माल मसालो. बघा इकडे कांदे खोबरा तिखट बिकट सगळा हा. तर आता मस्तपैकी बारीक करता. तर पार्टी आहे ना चिकनची, त्यामुळे तर जाऊया तिकडे, ओमकार बिमकार असतील तर मस्तपैकी पटापट बारीक करूया कांदा खोबरा आणि जाऊया सड्यावर आपली पार्टी आज. तर मित्रांनो ओमकार सूर्य आणि खोबरा किसूसाठी आहे बघा, किसनी घेऊन इला. तर इकडे आता मसाला पण काढता बाहेर, तर पटापट करीत घेऊया आता मस्तपैकी बारीक करूचा पटापट. चल
तुम्ही पण येवा मसालो बारीक करू का? मस्त आतमध्ये आलं कसं जावं आतमध्ये करूया, ते बसून करूया, आपाचे सामान घेऊया.
आतमध्ये करूया. तर मित्रांनो सुरुवात केलं मसालो करू का. तर इकडे ओमकार खोबरा किस्ता आणि विजुनाना पण इलो बघा इकडे कोयती घेऊन इलो. तर पटापट मित्रांनो कापून घेतो कांदे आणि खोबरा बिबरा. तर नंतर भेटू तुमका, चला. तर मित्रांनो फायनली कांदो कापून झालेलो.
काम.
तर ओमकाराचा अजून थोडासा खोबरा बाकी आहे.
खोबरा
इकडे विजुनाना खाली कांदो सोलता, खाऊसाठी ठेवलेला आहेत ना ते सोलता. तर फायनली आपलं मसालो रेडी झालेला. तर आत्ता फक्त आपल्या भाजूचा आणि वाटाप करूचा. तर चला नंतर भेटूया तुमका. तर मित्रांनो कांदो वाटतंय हा बघा.
तर मित्रांनो, फायनली आपलो कांदो भाजून झालेलो. तर आता अलकाबाई लावणार ते का मिक्सर का. तर आता मी चाललंय घरी, कारण आंघोळी बिंगोळी करूची ना त्याच्यामुळे. तर अलकाबाई लावून ठेवा. तर आता मी घरी आलो. चला तर आंघोळी बिंगोळी करूची आपली आता, मस्तपैकी फ्रेश होया, नंतर तुमका भेटूया. आता घरी चाललंय मी. मित्रांनो, फायनली आपण इलाव सड्यावर आहो. तर आपल्या चिकनची पार्टी आहे. तर आपली मंडळी पण इकडे इलेली आहे सगळी पाठीमागे आहे. तर चूल बिल आता पटापट पेटवूया. तर बाबलो तिकडे आता लेवल घेता टोपा का दाखवते तुमका, चला. तर मित्रांनो बघा, बाबलो लेवल घेता.
बाय.
तर मित्रांनो, टोप जळता ना मग चिकन बिकन लागत नाही, त्याच्यामुळे मग अशी लेवल घेतला आणि घासूक पण बरो पडता, जास्त पाणी लागत नाही.
तिखट हे नको. तू घे. एकाने इस्तो पेटूक घेवा दिप्या.
बेस्ट
घे धर. सापकन करूया.
एक नंबर लेवल घेतलं रे.
जेव खाऊया की कसं? आता बेकऱ्याचा नाद सोडू नका.
तर मित्रांनो, दिप्पो ना इकडे इस्तो पेटवता, हो बघा.
नाही नाही, बेकऱ्याचा नाद आता
दिप्पूची व्हिडिओ.
तर दिप्या गावात बिवात टाक मस्तपैकी, इस्तो पेटव खतरनाकपैकी.
म्हटला हे लोक म्हटला तुमका गाडी देते. कारण ह्यांचं म्हटलं 7, 7:30, 7:45 म्हणजे
तर बाबलो ना इकडे.
हो.
ही हळद मिलायच्या. ती ठेव.
ती हळद नको आता, दुसरी हा ना आपल्याकडे.
अरे तू धोंडा टाकलं.
तर इकडे बाबलो इस्तो पटापट पेटवको म्हणून लाकडा बिकडा लावता बारीक सारीक.
तू येणार नाही. नाही.
तेलाची पिशवी पण टाकला ना. दिप्या पहिल्याचीच पेटो को.
पहिल्याच पहिल्या.
तो रमेश म्हणा बोलला
बघूया दीपो पेट नाही, पहिला कांडा मोडून टाकला ना
तू ओंकार घे चल.
मी असो नाही माका माहिती नाही,
तरी. चो पेटव.
तू येणारच ना.
तर मित्रांनो, फायनली दीपेशने पेटवला ना इस्तेव.
म्हणजे म्हटलं भाऊ येतो की नाही.
तर मित्रांनो ना तेल टाकला ना पहिला, हो बघा.
तर बास होत वाटता. हो एवढा.
अरे पिटाळून लावक लावलंय.
बाजाला बाजाला
एवढा बास होत.
हो तळेवर.
तेल टाकला ना पहिला.
टाकून बघ.
तर रानपे बघा इकडे बाबलो, ओमकार, दीपेशा.
सगळा एकदम
नको.
इकडे बघा लसूण आणि कढीपत्ता टाकला ना.
नको. तास आपण ह्याच्यातलं टाकूक लागा.
थोडा टाक, मी ह्या पण टाकू सगळा.
तर आता तिखट टाकता.
ह्याच्यातच पिशवीत ठेवूया नाही पॅक होती रे म्हणून.
तर तिखट टाकला ना, हे बघा.
थोडा ह्याचा थोडा टाक ह्याच्यातला.
गरम मसाला
हे बघा, तर गरम मसाला टाकता.
शेजवान नको.
अरे सगळं जाऊ ना.
सगळं जरा 2 मिनिटं
ह्या यात ठेवू की
तर मस्तपैकी ढवळता दीपेश.
आता टाक.
तर चिकन मसाला टाकला ना.
एका
हय, तू हयसून जा म्हणून सांगता येत ना.
चिकन फक्त जरा सरळ
आणि मी जाऊन मेन
तर आता चिकन टाकता ओमकार.
मला कपडू दे रे तो ओंकार.
मेन
आता ते कपडू दे माझ्याकडे.
अजून नाही खाली तो कमळाचा ना, ते आम्ही पाणी लोकांना वाटलं त्यांना रांडेचा वर होता
तर चिकन ऑल टाकला ना मित्रांनो बघा. तर दीपेश आता एकदम खतरनाक ढवळत आहे बघा. ए दीप्या
तेव्हा आपला वाटता थंय गोली राहिलो ना की बरोबर लई छान म्हणजे असं ते वर
ढवळ मस्तपैकी. तर आता बाबलो ढवळत बघा.
पाणी चिपकतं बघ चिकन
आता कातळान धावून ये का
पाणी टाकूया की
डायरेक्ट.
काय धरणात
पाणी नाही.
तर बाबलो थोडासा मीठ टाकता.
धावते पुढे.
नाही आम्ही सांगतो
वास ना आली.
भात झाला. तर मित्रांनो थोडा टाईम ना तेलातच शिजवून दे मस्तपैकी, नंतर माल मसाला टाकूया. आपला मटेरियल माल मसाला कांदा खोबऱ्याचं. तर थोडा टाईम ना तेलात मस्तपैकी शिजवून दे.
ते मसाले की मसाले की डब्बो, मसाले डब्बो की
तर ओमकार इकडे कांदा खोबरा एकटे करता.
LP LP strong Kingfisher
पाणी
तर आता मस्तपैकी तेलात ना शिजवून दे 10-15 मिनटं. त्याच्यानंतर मग इकडे माल मसाला आणा तो टाकूया. तर मस्तपैकी आता तेलात शिजवून दे 10 मिनटं.
बाबल्या बस ना आता एवढं लगेच झालं.
तर मित्रांनो बघा ओमकार मसाला टाकतात.
मग मी येतो मग.
तर बघा मसाला टाकता.
काय बोललंस तू आता? डबो तो मसाल्याचा डबो काय बोललंस तू? ते बोललंस ना
बरोबर, तुझं बोलण्याचा शब्द जर तू कमी हंगा.
तर फायनली टाकला ना आपलो मसालो. तर मित्रांनो आपलो मसाला बिसालो टाकून झालेला. तर आता थोड्याच वेळात आपला चिकन मस्तपैकी रेडी होईल.
टाकूया, टेस्ट बघूया.
थोडासा टाकू का?
आधी नको टाकू, आधी नको, नंतर काय टाकू.
तर आता फक्त मीठ टाकूचा, तिखट बिकट सगळा टाकलेला.
तिखट टाकलं याच्यात ना थोडं,
तर आता थोडा टाईम बघूया.
अरे मग मसाल्याचा डब्बा
बघूया, टेस्ट करू.
तर शिजवून दे मस्तपैकी 10-15 मिनटं. मित्रांनो आपली फायनली मंडळी सगळीकडे बसली आहे जेव का. तर इकडे ओमकार आणि बाबलो चिकन वाटणार आता.
चांगला ढवळ. हा.
तुका पण वाईट पेटतंय ना म्हणून बोट
तर इकडे बाबलो ओमकार बसलो, सगळी आपली मंडळी इकडे बसली आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपली मंडळी जेवक बसली आहे बघा इकडं. तर बाबल्या कसा आला?
रमेश नानाक दाखव.
मस्त कसा आला? तर मित्रांनो खाऊन बघूया आपण पण. तर एकच नंबर झाला.
चमचू काय?
तर मित्रांनो पटापट आता जेवतो आम्ही, तर नंतर भेटूया.
चमचू.
मित्रांनो फायनली आपली मंडळी चालली आहे घरी. हे बघा आपली पार्टी झाली आहे जेवण बिवून तराटमध्ये. तर आता मी घरी चाललो हे बघा. तर मित्रांनो फायनली आपली पार्टी झालेली आहे. तर तराटमध्ये जेवला, आत्ता घरी इलो. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड करूचा होतो. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.